आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. ऊसतोड मजुरांना साडी चोळी भेट. लाडेगाव अंगणवाडी सेविका सौ सुवर्णरूपा पाटील यांचा अनोखा उपक्रम. लाडेगाव तालुका वाळवा येथील अंगणवाडी सेविका सुवर्णरूपा दिलीप पाटील यांनी ऊसतोड कामगारांच्या खोपट्यावर जाऊन महिलांना साडी वाटप करत सामाजिक बांधिलकी जपली आहे. सध्या ऊसतोडीचा हंगाम पूर्णत्वास येत असून मागील 3 महिन्यापासून या महिला आपल्या गावापासून दूर आलेल्या आहेत. यामुळे कोणताही उत्सव किंवा कार्यक्रमात त्यांना सहभाग घेता येत नाही. हाच विचार करून व आपणही समाजाचे देणे लागतो या उदात्त हेतूने सौ सुवर्णरूपा पाटील मागील 6 वर्षापासून ऊसतोड महिलांना साडी चोळी देऊन ओटी भरून हळदी कुंकू कार्यक्रम तसेच दिवाळी सणामध्ये फराळ व लहान मुलांना खाऊ वाटप, आरोग्य तपासणी घेऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. यामध्ये त्यांना मैत्रीण पूनम पाटील यांचे मोठे सहकार्य मिळत आहे. या अविरत उपक्रमामुळे सौ पाटील यांचे परिसरातून कौतुक होत आहे.